बहिणाबाई आपल्या मनाच्या कवितेत सर्वांना सांगतात, मन पाखरू पाखरू याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात. असं हे मन. तर मन म्हणजे नेमकी काय? तर मन म्हणजे नक्की नेमकी काय याबद्दल सगळ्यांनाच कुतूहल असते. याचे अनुभव सर्वच घेतात, मनाच्या व्यथा कथा सगळेच सांगतात, पण दिसत तर नक्कीच नाही. तर अशा या मनाला आज आपण उलगडून बघूया. तर मन हे आपल्या मेंदूचा एक कार्यभाग असतं. मेंदूचा कार्यभाग असल्यामुळं त्याला आपल्याला बघता येत नाही, पण अनुभवता येतं. मन म्हटलं की त्याचे तीन महत्वाचे पार्ट येतात किंवा आपण म्हणूया की त्याचे भाग येतात. एक असतात विचार, त्यानुसार येणाऱ्या भावना दुसरा, आणि तिसरं म्हणजे त्यानुसार येणारी वागणूक. तर विचार, भावना आणि वागणूक यांचा सर्वांचा मिलाप म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मन. आणि म्हणूनच या तीन गोष्टींमध्ये जर काही अडचणी आल्या, एखाद्याच्या भावना दुखावल्या गेल्या, एखाद्याचे विचार जर चुकीच्या पद्धतीने गेले, तर त्यानुसार त्यांची वागणूक चुकते, अडचणी येतात. आणि मग याच समस्यांना आपण म्हणतो की मनाच्या समस्या किंवा मानसिक समस्या. आता समस्या म्हटले तर त्याला इलाज करणं आलं आणि इलाज म्हटलं की डॉक्टर आले. तर मग अशा या मनाच्या इलाजांसाठी, समस्यांच्या इलाजांसाठी आपल्याला दोन प्रकारच्या लोकांची मदत घेता येऊ शकते. एक असतात मानसोपचारतज्ज्ञ म्हणजे सायकॅट्रिस्ट आणि दुसरे मानसशास्त्रज्ञ म्हणजे सायकोलॉजिस्ट. तर दोघांमध्ये काय फरक असतो हेही आपल्याला समजून घेतलं पाहिजे. मानसोपचारतज्ज्ञ किंवा सायकॅट्रिस्ट हे एक मेडिकल डॉक्टर असतात, म्हणजेच त्यांचं मेडिकलमध्ये शिक्षण झालेलं असतं, जसं की एम बी बी एस, आणि पुढे मानसिक आरोग्यामध्ये त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा आपण म्हणू शकतो पदव्युत्तर शिक्षण झालेलं असतं. आणि म्हणूनच हे डॉक्टर कुठल्याही रुग्णाला ज्यांना मनाच्या समस्या आहेत त्यांना चेक करू शकतात, त्यांची माहिती गोळा करून त्यांना काय अडचण आहे याचं डायग्नोसिस करू शकतात आणि त्यांना गोळ्या औषधांच्या बरोबरीने समुपदेशन किंवा काउन्सिलिंग करू शकतात. तसेच दुसरीकडे मानसशास्त्रज्ञ म्हणजे सायकोलॉजिस्ट हेही मानसिक समस्यांसाठी आपली मदत करू शकतात. त्यांचं शिक्षण हे मास्टर ऑफ आर्ट्स म्हणजेच जनरली आर्ट्समध्ये सायकोलॉजीमध्ये त्यांचं मास्टर्स झालेलं असतं आणि पुढे एम फिल किंवा पी एच डी त्यांनी केलेली असते.
हे मेडिकल डॉक्टर नसल्यामुळे गोळ्या औषधे लिहून देऊ शकत नाही, परंतु त्यांच्याकडे जर आपण आपल्या समस्या मांडल्या तर त्या समस्या नेमकी काय आहे याचं डायग्नोसिस किंवा निदान ते करू शकतात आणि त्यांना समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग करण्याचा पूर्ण हक्क असतो आणि त्याच्यामध्ये पण त्यांचं एक एक्सपर्टाईज असतं. त्याचबरोबरीने मानसशास्त्रज्ञ आपल्याला ज्या छोट्या छोट्या मानसशास्त्राच्या काही चाचण्या असतात त्याच्यामध्ये मदत करू शकतात, जसे की I Q taste म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी किंवा ॲप्टिट्यूड टेस्ट, ज्याला आपण कॉमनली म्हणतो करिअर गायडन्ससाठीची चाचणी. तर असे हे दोन्ही लोक, मानसोपचारतज्ज्ञ तसेच मानसशास्त्रज्ञ म्हणजे सायकॅट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट, आपल्याला मानसिक समस्यांमध्ये मदत करू शकतात आणि आपल्या उपचारांमध्ये आपली हेल्प करू शकतात.